नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून देत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी प्रत्येक महाराष्ट्रातील बचत गटांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महिला स्वयंसहाय्यता गटांच्या माध्यमातून गावातून संस्कारक्षम, कार्यप्रवण आणि विश्वासार्ह समाज निर्मिती करण्याचा प्रयत्न होत आहे. त्याला अपेक्षित प्रतिसादही मिळत आहे. संस्कारक्षम यासाठी की नियमित होणाऱ्या बैठकांमधून आणि संवादातून त्यांच्यामध्ये एकमेकाबद्दल संवेदना आणि सहकार्याची भावना निर्माण होते. एकमेकांच्या दुःखात आणि कठीण प्रसंगात सहाय्य करण्यासाठी बचत गटासारखी संस्था आपल्याला सदैव मदत करत असते, अशा प्रकारची भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण होत आहे. ही भावना केवळ सुखावून जाते, गरिबीतून बाहेर पडण्यासाठी हा खरा पहिला टप्पा होय. या दहा सूत्रांमध्ये गुंफून त्यावरील आधारित गटांना संस्कार होत असतात. तुमचा बचत गट जर तुम्हाला यशस्वी व्हावा असं वाटत असेल तर ही दहा सूत्र तुमच्याकडे असणं अत्यंत आवश्यक आहे. पहिलं आहे नियमित बैठक, दुसरं नियमित बचत, आवश्यकतेनुसार अंतर्गत देवाणघेवाण, कर्जाची नियमित फेड, सर्व बाबींच्या नोंदी ठेवणारी लेखे अभिलेखे, गुणवत्तापूर्ण शिक्षण, आरोग्याची सुविधा, पंचायत राज संस्थांचा समन्वय, शासकीय योजना आणि शाश्वत उपजीविका. सगळ्यात महत्त्वाचा पहिला पॉईंट आहे नियमित बैठक. स्थापन झालेल्या महिला गटांच्या नियमित बैठका या त्यांच्या एकत्र आणि अभेद्य राहण्यासाठी मदत होत असतात. बैठक आळीपाळीने सर्व सदस्यांच्या घरी होणं अत्यंत आवश्यक आहे. नियमित बचत. नियमित बैठकांना येणाऱ्या महिलांनी आपली मासिक अथवा आठवड्यातली बचत स्वयंसहाय्यता गटाच्या खजिनदाराकडे बैठकीच्या वेळी देणं गरजेचं आहे. अंतर्गत देवाणघेवाण. सर्व स्वयंसहाय्यता गटातील महिलांकडून जमा झालेले पैसे एकत्र करून ज्यांची गरज आहे त्यांना गरजेचे प्राधान्यक्रम देऊन अशा महिलांना प्राधान्याने अल्प दरामध्ये स्वयंसहाय्यता गटांच्या माध्यमातून कर्ज देणं. त्याच्यानंतर नियमित कर्ज परतफेड. अशा प्रकारे घेतलेल्या कर्जाचा हप्ता देखील बचतीच्या बरोबर नियमित परतफेड करणं गरजेचं आहे. त्या हप्त्याची ठरवून दिलेली रक्कम व्याजासह बैठकीच्या वेळी गटातील महिलांनी एकत्र येऊन घेणं गरजेचं आहे. वरील चारही टप्प्यामध्ये गटांमधील बैठकीतून होणाऱ्या चर्चेत क्षमता विकसित आणि वृद्धिंगत होत असतात. उदाहरणार्थ आठवड्याला एक बैठक या पद्धतीने वर्षातील एकूण बावन्न बैठका होतात. प्रत्येक बैठक किमान पंचेचाळीस मिनिटं ते एक तास चालत असते असे गृहीत धरल्यास बावन्न तासांची चर्चा होते. यामधून ज्ञान कौशल्य निश्चित भर पडते आणि या बैठकातून केवळ धन व्यवहारच नाही तर मनाचे व्यवहारसुद्धा होत असतात. गटातील कोणाला दुःख आहे का, कोणी अडचणीत आहे का, घरी शेजारी कोणी आहे का, अशा प्रकारच्या अडचणी सुरुवातीलाच विचारात घेतल्या जातात. सर्व महिला त्या गावात आणि शक्यतो त्याच वाडी वस्तीवरील असल्यामुळे त्यांचे दुःख आणि त्यांच्या अडचणी लक्षात येतात. गटांच्या बैठकीच्या वेळी त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न करण्यात येतात. बहुतेक वेळेस आर्थिक विवंचना आणि पतींची किंवा मुलांची व्यसनाधीनता हा एक मोठा प्रश्न उपस्थित असतो. त्याच्यामुळे आरोग्याच्या प्रश्नावरती सुद्धा याच्यामध्ये चर्चा होत असते. त्याबरोबर अद्ययावत लेखे. स्वयंसहायता गटामधील एक संगता आणि विश्वासार्हता टिकून राहण्यासाठी व्यवहारातील पारदर्शकता असणं अनिवार्य आहे. यासाठी त्यांनी कष्टाने आणि स्वर्जित पैशाने जमा केलेली मदत योग्य ठिकाणी असावी, ही माफक असावी. जमा केलेल्या पैशांची नोंद वहीत योग्य पद्धतीने नोंद करणं आवश्यक आहे. परतफेड करून जमा झालेली रक्कम त्या महिलेच्या नावासमोर नोंदवण्यात यावी. जमा झालेले पैसे आवश्यकतेनुसार आपापसात वाटप करण्यात यावे. शिल्लक राहिल्यास रक्कम बँकेमध्ये जमा करण्यात यावी. बँक गावापासून दूर असल्यास बँक सखी अथवा बिझनेस कंपाऊंड यांच्या माध्यमातून बँकेचे व्यवहार करण्यात यावं. ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दिलेली चांगली सुविधा आहे. धन व्यवहारात प्रत्येकाचे हिशोब चोख असणे आणि प्रत्येक बैठकीमध्ये नोंद घेणे या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यांची सामूहिक बैठक घेणे, प्रत्येक सदस्याला बचतीचे पासबुक देणे, स्वयंसहायता गटांचे बँकेतील पासबुक त्यांना अवलोकनासाठी देणे, त्यामुळे स्वयंसहायता गटांच्या पदाधिकाऱ्यामध्ये विश्वासार्हता निर्माण होते, त्यांची एकजूट वाढत राहते. धनव्यवहारासोबतच मन व्यवहारसुद्धा वाढत राहतात. किंबहुना बऱ्याच अंशी मन व्यवहाराचा अग्रक्रम ठरला जातो. त्याच्यामुळे आपल्या बचत गटाला जर यशस्वी बनायचं असेल तर या दहा सूत्रांचा उपयोग आपण नक्कीच केला पाहिजे. हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रातील ऑदर बचत गटांना सुद्धा या व्हिडिओंचा फायदा होईल. तुमचा बचत गट अतिशय पुढे जावा तुम्हाला वाटत असेल तर या दहा सूत्रांचा वापर तुम्ही नक्की करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.